कोल्हापूर जिल्हा शहर महिला काँग्रेसच्यावतीनं कोल्हापूर इन्क्युबेशन सेंटरला भेट देण्यात आली. यावेळी 100 पेक्षा अधिक महिलांना उद्योग व्यवसायाबाबतचं मार्गदर्शन करण्यात आलं. कोल्हापूर इन्क्युबेशन सेंटरमध्ये शासनाच्या सहाय्यानं महिलांसाठी 2 महिने कालावधीचं अल्पकालीन व्होकेशनल कोर्सेस राबवले जातात. इथं सर्टिफिकेटसह व्यवसायासाठीची पूर्ण तयारी करून दिली जाते. या ठिकाणी सध्या दागिने बनवण्याचं प्रशिक्षण देण्यात येत असून उद्योग आधार, मार्केटिंग मार्गदर्शन आणि व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक सर्व सहाय्य देण्यात येत आहे. या इन्क्युबेशन सेंटरचा लाभ आतापर्यंत 2000पेक्षा अधिक महिलांना झाला आहे. आमदार सतेज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या या कोल्हापूर इन्क्युबेशन सेंटरला कोल्हापूर जिल्हा शहर महिला काँग्रेसच्या वतीनं भेट देण्यात आली. यावेळी शिवमुद्रा इनोव्हेटिव्ह फाउंडेशनचे अध्यक्ष सुरेश उमाप, डॉक्टर DY Patil ग्रुपचे कौशल्य विकास समन्वयक राजन डांगरे आणि महिला काँग्रेसच्या वेदवती मोहिते यांनी 100 पेक्षा अधिक महिलांना उद्योग आणि व्यवसाय या विषयांचं मार्गदर्शन केलं. यावेळी वेदवती मोहिते, संगीता पाटील, उज्ज्वला चौगले, पूजा आरडे, वैशाली जाधव यांच्यासह महिला काँग्रेसच्या पदाधिकारी आणि महिला उपस्थित होत्या.